फक्त आठ मिनिटांमध्ये इगतपुरी ते कसारा आणि नागपूर ते मुंबई आता केवळ आठ तासांमध्ये. महाराष्ट्र शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg अखेरचा टप्पा इगतपुरी ते आमणे अखेर जनतेसाठी खुला झालाय. या टप्प्यात राज्यातील सर्वात मोठा बोगदा आहे. चला जाणून घेऊ या बोगद्याची वैशिष्ट्य आणि संपूर्ण प्रकल्पाची माहिती. नमस्कार, मी प्रियंका लाठी, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. पाच जून दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं म्हणजेच इगतपुरी ते आमणे लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमाला दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि महायुतीतील अनेक मंत्री देखील उपस्थित होते. तर इगतपुरी आमणे हा टप्पा शहात्तर किलोमीटर लांबीचा असून यामुळे संपूर्ण समृद्धी महामार्गाचा म्हणजेच नागपूर ते मुंबई प्रवास अधिक सोपा आणि जलद झालाय. या टप्प्यामुळे विशेष लक्ष वेधून घेते ते म्हणजे इगतपुरीपासून सुरू होणारा आठ किलोमीटर लांबीचा बोगदा, जो आता महाराष्ट्रातील सर्वात लांब बोगदा ठरलाय. या भव्य बोगद्याचं बांधकाम ही एक अभूतपूर्व कामगिरी आहे. बघा या बोगद्याची वैशिष्ट्ये काय काय आहेत. तर याची लांबी आठ किलोमीटर इतकी आहे, तर याची रुंदी सतरा पूर्णांक पाच मीटर इतकी आहे. या बोगद्याची उंची नऊ मीटर इतकी आहे. तर तीन लेन्स असलेला हा बोगदा आणि वाहनं यातून ताशी शंभर किलोमीटर वेगाने प्रवास करू शकतात. सुरक्षा आणि टेक्नॉलॉजीचं देखील कमाल संयोजन इथे करण्यात आलेलं दिसून आलं. पॅसिव्ह फायर प्रोटेक्शन म्हणजेच बोगद्याच्या भिंतींना एक विशेष लेअर दिली आहे जी आग पसरू देत नाही. लाईट रिफ्लेक्शन म्हणजेच भिंतींवर दिव्याचा लखलखाट कायम राहील यासाठी रिफ्लेक्टिंग कोटिंग देखील लावण्यात आलं आहे. तर क्रॉस पॅसेजेस म्हणजेच प्रत्येक तीनशे मीटरला एक अशा सव्वीस क्रॉस पॅसेजेस लावण्यात आलेल्या आहेत ज्या अपघात किंवा एमर्जन्सी काळामध्ये बाहेर पडण्यासाठी उपयोगी ठरतील. त्याचबरोबर फायर सेफ्टीसाठी प्रत्येक नव्वद मीटरवर फायर फायटिंग यंत्रणा लावलेली आहे. बोगद्याचं तापमान जर साठ अंश सेल्सिअसच्या वर गेलं तर ऑटोमॅटिक स्प्रिंकल्स सुरू होतील, म्हणजेच पाण्याचे फवारे सुरू होतील. विशेष म्हणजे हे तंत्रज्ञान डेन्मार्कवरून आयात करण्यात आलं आहे आणि देशात पहिल्यांदाच याचा वापर होतोय. पाचशे बहात्तर अग्निसुरक्षा झोन, तर एका बोगद्यामध्ये दोनशे शहाऐंशी, तर दोन्ही मिळून पाचशे बहात्तर झोन तयार झालेले आहेत. तर प्रत्येक झोन चोवीस मीटरचा आहे. याचबरोबर व्हेंटिलेशन फॅन्स म्हणजे एकूण शंभर double action reversible ventilation fans बसवण्यात आले आहेत. यामुळे बोगद्यातील हवा खेळती राहील आणि जर धूर निर्माण झाला तर धूर बाहेरही फेकला जाईल. आता पूर्ण समृद्धी महामार्गावर एक नजर टाकूयात. अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नागपूर ते शिर्डी हा पहिला टप्पा सुरू झाला, तर सव्वीस मे दोन हजार तेवीस रोजी शिर्डी ते भरवीर हा दुसरा टप्पा सुरू झाला, तर चार मार्च दोन हजार चोवीसला भरवीरच्या पुढे इगतपुरीपर्यंत तिसरा टप्पा सुरू झाला आणि आता शेवटचा पाच जून दोन हजार पंचवीसला इगतपुरी ते आमणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Samruddhi Mahamarg सुरू झालेला आहे. या प्रकल्पासाठी एकूण पंचावन्न हजार कोटी रुपयांचा निधी वापरला गेलाय. हा निधी M S R D C आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या संयुक्त निधीतून हा महामार्ग उभारण्यात आलाय. तर हे सगळं पूर्ण झाल्यामुळे नागपूर ते मुंबई हा संपूर्ण सातशे एक किलोमीटरचा प्रवास केवळ आठ तासांमध्ये शक्य होतोय. तुम्हाला काय वाटतं, समृद्धी महामार्गामुळे महाराष्ट्रात काय काय बदल होतील? कमेंटमध्ये आपलं मत नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा न्यूज एटीन लोकमत.